न्यायपालिका, न्यायव्यवस्था लोकशाहीमधील असा स्तंभ ज्या स्तंभाकडे सामान्य नागरिकांपासून ते राष्ट्रपतीपर्यंतचे सगळे जे व्यक्ती आहेत तर ते आशेने बघत असतात. मित्रांनो, न्यायव्यवस्था ही फक्तच नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करत नाही, तर त्याबरोबरच भारतीय राज्यघटनेचं संरक्षण करतं आणि संसदेने बनवलेले कायदे हे लोककल्याणकारी आहेत की नाही हे सुद्धा चेक करत असतं. अशा प्रकारे चेक्स अँड बॅलन्स जे आहे तर ही न्यायव्यवस्था ठेवत असते. आता हे सांगण्याचं कारण असं आहे की जर या न्यायव्यवस्थेमध्ये जर भ्रष्टाचार होत असेल तर, न्यायव्यवस्था आपल्या काम जर नीट करत नसतील तर, नुकतीच एक घटना झालेली आहे की दिल्लीमध्ये एक न्यायाधीश आहेत जस्टिस वर्मा, यांच्या निवासस्थानी आग लागते. अग्निशामक दलाचे व्यक्ती तिथं पोहोचतात, आग विझवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या घरामध्ये कोट्यावधी रुपयांचं घबाड जे आहे त्यांना सापडतं. बघता बघता ही खबर पूर्ण देशभरामध्ये पसरते. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश या पदावरून त्यांची उचलबांगडी करून हायकोर्ट जे आहे अलाहाबादमध्ये या ठिकाणी त्यांचं ट्रान्सफर केलं जातं. परंतु अपोजिशन, ज्याला आपण विरोधी पक्ष म्हणतो, तर लोकशाही टिकवण्यासाठी जे प्रयत्न करत असतं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल अपोजिशनचा सुद्धा असतो. हे या मुद्द्याला हात घालतात आणि राज्यसभेमध्ये ते बिल इंट्रोड्यूस करतात. राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत ते भारताचे उपराष्ट्रपती असतात. त्यांच्याकडे हा अधिकार असतो खऱ्या अर्थाने. त्यांनी जर हे बिल ॲक्सेप्ट केलं तर चर्चा होते, त्यांनी जर नकार दिला तर ते बिलावरती कुठल्याही प्रकारे चर्चा होत नाही. मात्र या ठिकाणी उपराष्ट्रपती हे बिल स्वीकारतात, परंतु अचानक असं काय घडतं की उपराष्ट्रपतींची तब्येत खालावते आणि ते आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा देतात. मित्रांनो, संपूर्ण प्रकरण काय आहे ते मी अगोदरच आपल्या चॅनलवरती डिस्कस केलेलं आहे, Winsdom IAS या चॅनलवरती. आज मात्र आपण बघणार आहोत की भारतातील जे न्यायमूर्ती आहेत, supreme court आणि हायकोर्टाचे जे जजेस असतात त्यांना पदावरून दूरण्याची काय या ठिकाणी प्रोसेस सांगितलेली आहे. तर आपण सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर या ठिकाणी हे लक्षात घ्या की या ठिकाणी काही कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आहेत का, तर येस, भारतीय राज्यघटनेचं कलम 124(4 आणि 217 हे या ठिकाणी supreme court आणि हायकोर्टाचे जे जजेस आहेत त्यांना पदावरून दूर करण्याच्या संदर्भात या ठिकाणी भाष्य करत असतात. दोन्ही आर्टिकल फार महत्त्वाचे आहेत. आता भारतीय राज्यघटनेमध्ये काही ग्राउंड सांगितलेले आहेत, काही कारणं सांगितलेली आहेत की न्यायाधीशांना पदावरून दूर कोणत्या कारणाद्वारे करण्यात येत असते. तर या ठिकाणी प्रूव्ड मिसबिहेवियर म्हणजे गैरवर्तन हे प्रूव्ह झालेलं आहे, प्रमाणित झालेलं आहे, आणि दुसरं म्हणजे इनकॅपॅसिटी, या दोन कारणावरून जजेस यांना पदावरून दूर करता येऊ शकतं.
या ठिकाणी मात्र जे प्रूव्ह मिसबिहेवियर आहे, प्रमाणित गैरवर्तन जे आहे, ही संज्ञा भारतीय राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे परिभाषित केलेली नाही आहे. म्हणजे त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं नाही. What is the misbehaviour or proved misbehaviour, that is not mention in the Indian Constitution. मग या ठिकाणी त्यांना हटवण्यासाठी जी चौकशी समिती आहे, तर हे ते डिफाईन करत राहतात. न्यायमूर्ती हटवण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आपण इम्पीचमेंट प्रोसिजर म्हणतो. तर त्याचे काही टप्पे असतात, ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. Winsdom IASचा ॲप तुम्ही अजून डाउनलोड केला नसेल तर डाउनलोड करून घ्या. त्यावरती आपण फ्री सेशन घेतो आणि लाईव्ह आणि रेकॉर्डेड सेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तुम्हाला भारतातील, महाराष्ट्रातील टॉपमोस्ट एज्युकेटर्सद्वारे बेस्ट कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी देत असतो. त्यासाठी तुम्हाला मात्र लॉग इन करावं लागेल किंवा Winsdom IASचा ॲप डाउनलोड करावा लागेल. सगळ्यात महत्त्वाची पहिली प्रोसिजर जी आहे, तर लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये या संदर्भामध्ये एक प्रस्ताव मांडावा लागतो. आता या ठिकाणी हे प्रस्ताव दोन्ही ठिकाणी मांडता येतात. म्हणजे तो फक्तच राज्यसभेत पहिल्यांदा मांडावा किंवा लोकसभेत पहिल्यांदा मांडावा अशी कुठलीही अट या ठिकाणी दिलेली नाहीये. जर राज्यसभेमध्ये अशा प्रकारचा प्रस्ताव तुम्हाला मांडायचा असेल तर त्या ठिकाणी कमीत कमी 50 MP जे आहेत, म्हणजे खासदार जे आहेत, जे सदस्य आहेत, त्यांची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे. आणि हेच जर बिल किंवा हे जर मोशन, हा प्रस्ताव जर लोकसभेमध्ये मांडायचा असेल तर लोकसभेच्या एकूण 100 सदस्यांनी अशा प्रकारे सहस्वाक्षरी करणं गरजेचं असतं. दुसरी स्टेज याच्यामध्ये अशी आहे की त्या त्या गृहाचे अध्यक्ष किंवा सभापती, अध्यक्ष हे राज्यसभेच्या चेअरमॅनसाठी वापरतात आणि स्पीकर किंवा चेअरमन किंवा सभापती हा शब्द जो आहे पर्टिक्युलरली स्पीकर किंवा सभापती हा लोकसभेच्या संदर्भात वापरला जातो. अशी काही अट नाही आहे, परंतु ते ओळखीसाठी तसं वापरलं. आता या ठिकाणी हे सदस्य जेव्हा अशा प्रकारचं प्रस्ताव अध्यक्षांकडे मांडतात त्यावेळेस अध्यक्षांनाही पॉवर आहे. एकतर ते ॲक्सेप्ट करतील किंवा ते रिजेक्ट करतील. जेव्हा अध्यक्ष किंवा सभापती हे ॲक्सेप्ट करतात त्यावेळेस त्यावरती पुढे चर्चा होते आणि ज्यावेळेस ते नाकारतात त्यावेळेस कुठल्याही पद्धतीने चर्चा केली जात नाही. ही एक स्टँडर्ड प्रोसिजर आहे. आता त्यांनी जर ॲक्सेप्ट केलं तर त्या ठिकाणी एक चौकशी समिती जी आहे तर ती नेमल्या जाते. जजेस इन्क्वायरी ॲक्ट 1968च्या अंतर्गत 3 सदस्यांची समिती या ठिकाणी गठीत केल्या जाते. आता त्यामध्ये असतात कोण? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे supreme court चे चीफ जस्टिस ऑफ इंडिया असतात. ते जर नसतील तर अदर जजेस असतात. तर हा पॉईंट लक्षात घ्या, इदर ऑरमध्ये ही गोष्ट ठेवलेली आहे, CJI or other जज. हे supreme court च्या बाबतीत. हायकोर्टाचा ज्यावेळेस मुद्दा येतो तर त्यावेळेस जे मुख्य न्यायाधीश असतात, न्यायमूर्ती असतात तेच असतील, म्हणजे कोणत्याही हायकोर्टाचे एक मुख्य न्यायाधीश. आणि तिसरे जे आहेत तर ते एमिनंट ज्युरिस्ट असतील, जे कायदे पंडित आहेत, कायदे तज्ज्ञ आहेत. अशा 3 व्यक्तींची जी काही समिती आहे तर ती गठीत केली जाते आणि ती चौकशी समिती जी आहे संपूर्ण अभ्यास तो करत असते. त्यानंतर चौकशी आणि अहवाल जे आहे इन्व्हेस्टिगेशन होत असतं. समिती आरोपांची चौकशी करते आणि त्यावर आधारित आपला अहवाल तयार करत असते.
आरोप प्रमाणित ठरले तर पुढील टप्प्यात जाण्याची मात्र या ठिकाणी परवानगी मिळत असते. प्रत्येक स्टेपवरती या ठिकाणी बॅरियर्स आहेत, प्रत्येक स्टेपवरती या ठिकाणी क्लिअरन्स सुद्धा आहे. अशा ठिकाणी असं बिल ज्यावेळेस किंवा असा अहवाल ज्यावेळेस ही समिती पुढे पारित करत असते किंवा पुढे ढकलते तेव्हा संसदेमध्ये यावरती मतदान घेतल्या जातं. दोन्ही सभागृहामध्ये प्रस्ताव मांडला जातो, ठेवला जातो. पुढील दोन्ही अटी मात्र यासाठी पूर्ण कराव्या लागतात. एक तर या ठिकाणी मेजॉरिटी कुठली लागेल तर 2/3 मेजॉरिटी लागत असते. म्हणजे उपस्थित आणि मतदान करणाऱ्यांपैकी 2/3 मेजॉरिटी, याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो स्पेशल मेजॉरिटी. आता हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. टाइप्स ऑफ मेजॉरिटी जे आहे तर ते 5 प्रकारचे आहेत. तुम्ही Winsdom IAS types of majority एवढं जरी टाकलं तरी YouTubeवरती ते डिटेलमध्ये तुम्हाला डिस्कशन मिळेल. स्पेशल मेजॉरिटी लागते आपल्याला 2/3 मेजॉरिटीने हे बिल जे आहे तर ते पारित केले जातात आणि संबंधित गृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या ॲब्सोल्यूट मेजॉरिटीमध्ये हे बिल पारित केल्या जात असतात. आता दोन्हीही सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये पण पास झालेलं आहे, राज्यसभेमध्ये पण ते बिल पास झालेलं आहे. त्यानंतर ते बिल जे आहे तर ते राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी जात असते. भारतीय राज्यघटनेनुसार वेगवेगळ्या बिलांवरती मंजुरी देण्याचं काम जे आहे तर ते राष्ट्रपती करत असतात. आता दोन्ही सभागृहातून प्रस्ताव जर मंजूर झाला असेल तर तो राष्ट्रपतींकडे पाठवला जातो. राष्ट्रपती यावरती अंतिम निर्णय घेतात आणि त्यानंतर न्यायमूर्ती यांना पदावरून हटवलं जातं. ही स्टेप बाय स्टेप गोष्ट आहे. 6 स्टेपमध्ये ह्या गोष्टी होत असतात जे मी तुम्हाला आता डिस्कस केलेले आहेत. मग अशा काही घटना याच्या अगोदर झालेल्या आहेत का? तर तुम्ही हे एक्झाम्पल म्हणून लिहू शकता की न्यायमूर्ती E V, not E V, it's a V Ramaswamy 1993चं एक प्रकरण आहे. त्यानंतर सौमित्र सेन प्रकरण आहे 2011चं, PD Dinakaran प्रकरण आहे, न्यायमूर्ती एस कर्णन प्रकरण आहे, जस्टिस वर्मा प्रकरण आहे. परंतु एक गोष्ट आतापर्यंत लक्षात घ्या की आतापर्यंत कुठल्याही जजला पदावरून अशा पद्धतीने दूर केलेलं नाही आहे. एकतर कोणी राजीनामा दिलेला असेल किंवा दुसऱ्या गृहामध्ये ते पारित झालेलं नसेल किंवा अध्यक्ष किंवा सभापती यांनी ते बिल ॲक्सेप्टच केलेलं नाही आहे. तर अशा वेगवेगळे जे काही कारणं आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतं. आणि आतापर्यंत एकही supreme court किंवा हायकोर्टाचे जजेस यांना पदावरून दूर करण्यात आलेलं नाही आहे. तर परीक्षेसाठी खूप महत्त्वाची ही फॅक्ट आहे. हा टॉपिकच फार महत्त्वाचा आहे ज्युडिशियरीमधला. जर तुम्हाला असे व्हिडिओज बघायचे असतील तर Winsdom IAS वरती तुम्ही या आणि Winsdom IASमध्ये तुम्ही जर बघितलं तर upsc, MPSC राज्यसेवा, MPSC combine, free session, आपल्या ऑफलाईन क्लासेसची इन्फॉर्मेशन या ठिकाणी भेटेल. इथं आपले नंबर दिलेले आहेत किंवा सरळ सरळ तुम्ही या ठिकाणी जर आलात तर तुम्ही सगळ्या कोर्सेसचा ॲक्सेस तुम्हाला मिळू शकतो. आपल्याकडे ऑप्शनल पण आहेत, तर नक्कीच तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा. काही अडचणी असल्या तर आम्हाला सांगा. Thank you so much. Comment बॉक्समध्ये मात्र तुमचं मत जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट टॉपिक तुम्हाला कुठला पाहिजे ते जरी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगितलं तरी त्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. Thank you so much. Jai Hind.